तरी मुख्यमंत्री मोदय दुर्दैवानी हे स्पीकरचा काळ हा पहाटे तीनपर्यंतही पर्यंत अनेक ठिकाणी चालत असतो आणि दुर्दैवानी ज्याला डेसिबल्स आपण भोंगेच्या व्यतिरिक्त ज्या डेसिबलची आपण चर्चा केली ना ते कुठलाही नियम या डिसेंबरच्या इथे पाळला जात नाही तुम्हाला मी फोटो आणि पुरावे शक्य दाखवू शकतो पण या डेसिबल अँड स्पीकर बाबतीत जे का म्हणजे कुठेही त्या नियमाले पाळल्या जात नाही आणि त्याचा त्रास ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना सुद्धा होतोय कानाचे त्रास व्हायला लागले कानाचे विकार वाढायला लागलेत त्याच्यावर लेझर लावले जातात त्या लेझरमुळे लोकांचे डोळे या ठिकाणी खराब व्हायला लागलेत थळामध्ये याच्या संदर्भात कायदा आहे नियम आहेत आणि आपण डेसिबल मीटर देखील दिलेले आहेत पण तरी आपण सांगतो ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी संगणमत होतं सगळ्यांचं आणि त्या ठिकाणी ते पाळलं जात नाही भास्कर तुमची पण दीडशे जाते असं काय करता सुधीर भाऊची तर आवाजावर एखादा कायदा केला तर पहिले सुधीर भाऊवरच कारवाई होईल कुठल्याही भोंग्यापेक्षा जास्त आवाज आहे सुधीर भाऊ जो माईकची सुधीर भाऊला गरज नाही माईकची अध्यक्ष महोदय आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी अत्यंत चांगलं उत्तर ह्या विषयावर दिलेलं आहे परंतु मला एक विषय या ठिकाणी मांडायचा आहे की जे काही आपल्या वर्षभरात वेगवेगळ्या धर्मातील जातींचे धार्मिक स्थळांवर सण साजरे केले जातात त्या सणांमध्ये भोंगेंच्या व्यतिरिक्त जे स्पीकर वापरले जातात या स्पीकरना जरी आपण वेळेची मर्यादा सुप्रीम कोर्टच्या निर्देशानुसार कायद्यानुसार दिली असली तरी मुख्यमंत्री मोदय दुर्दैवानी हे स्पीकरचा काळ हा पहाटे तीनपर्यंतही पर्यंत अनेक ठिकाणी चालत असतो आणि दुर्दैवानी दुर्दैवाने डेसिबल आपण भोंगेच्या व्यतिरिक्त ज्या डेसिबलची आपण चर्चा केली ना ते कुठलाही नियम या डिसेंबरच्या इथे पाळला जात नाही तुम्हाला मी फोटो आणि पुरावे शक्य दाखवू शकतो असे ट्रकच्या साईजचे मोठमोठ्या भिंती ओढ्या म्हणजे अक्षरशः पन्नास पन्नास फुटाचे स्पीकर या ठिकाणी लावले जातात आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये तीन अशा घटना घडलेल्या आहेत की केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे लोकांना म्हणजे हृदयाचा धक्का बसून त्यांचा मृत्यू झालाय आता दुर्दैवाने याच्या मेडिकल रेकॉर्ड कुठं नाही हे सिद्धही करू शकत नाहीत पण ह्या घटना त्या कुटुंबाने सांगितल्यात केवळ या, सांगित के या स्पीकरच्या आवाजामुळे आमच्या कुटुंबातली ही माणसं मृत्युमुखी पडलेत माझं नम्रपणे विनंती आहे भोंगेबाबतीत आपण ठीक आहे नेमावली पाळली नियम ने, नेम कायदा अंमलबजावणी केली पण या स्पीकर अँड डेसिबलच्या बाबतीत जे काही केलं जातं अनेक राष्ट्रपुरुषांचे जयंती आपण आनंदाने उत्साहाने साजरे करतो आम्ही त्यात आनंदाने सहभागी होतो या सर्व लोकांबरोबर पण ला ला या डेसिबल आणि स्पीकर बाबतीत जे काय आज म्हणजे कुठेही त्या नियम पाळल्या जात नाही आणि त्याचा त्रास ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना सुद्धा होतोय कानाचे त्रास व्हायला लागलेत कानाचे विकार वाढायला लागलेत त्याच्यावर लेझर लावले जातात त्या लेझरमुळे लोकांचे डोळे या ठिकाणी खराब व्हायला लागलेत ला हा जरी विषय थोडासा ह्याच्या संबंधित पण वेगळा असला तर ह्याच्याली गांभीर्याने आपण दखल घ्यावी आणि पुढील या डेसिबल बाबतीत काय कारवाई करणार आहात मला असं म्हणावं स्पीकर बाबतीत अशी माझी नम्र विनंती ह्याला मर्यादा घातली पाहिजे आणि वेंडर जे विकतात नाही स्पीकर भाड्याने देतात त्यांना काहीतरी अंकुश कसा घातला पाहिजे बघला पाहिजे मुळामध्ये याच्या संदर्भात कायदा आहे नियम आहेत आणि आपण डेसिबल मीटर देखील दिलेले आहेत पण तरी आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी संगणमत होतं सगळ्यांचं आणि त्या ठिकाणी ते पाळलं जात नाही याच्यामध्ये काही गोष्टी कायद्याने करायच्या आहेत आणि काही गोष्टी जनजागृतीने करायच्या आहेत आपण सांगलीत नाही म्हणून मी सांगलीचंच आपल्याला सांगतो की मागच्या काळामध्ये मला आठवतं हो दोन हजार सतरा अठरा साली किंवा त्याच्या आधी सोळा साली असेल सांगलीमध्ये तिथल्या पोलीस अधीक्षक आणि सगळे कलेक्टर सगळ्यांनी मिळून सगळ्या गणेश मंडळाची एक बैठक घेतली आणि सगळ्यांनी मान्य केलं मुक्त गणेशोत्सव आणि दोन वर्ष सांगलीमधले सगळे गणेशोत्सव हे मुक्त झाले होते त्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी या जनजागृतीने केल्या पाहिजे शेवटी कायद्याचा बळगा तर आपल्याला उचलायचा आहेच जिथे कायदा होत नाही त्यामुळे आपण निदर्शनास आणून दिला पुन्हा एकदा पोलिसांना सांगण्यात येईल की अशा प्रकारे हाय डेसिबल आणि दहा वाजेनंतर ते चालवणं या गोष्टींवर कुठेतरी त्यांनी चाप ठेवला पाहिजे पण मला असं वाटतं की शेवटी ज्या काही अशा प्रकारच्या भावनात्मक गोष्टी असतात यात कायद्यापेक्षाही सामंजस्याने जर आपण काही निर्णय करू शकलो तर ते अधिक चांगले असतात चला लक्षविधी क्रमांक पाच लक्षवधी क्रमांक का पाच काय काय छापल्याप्रमाणे एक मिनिट एक मिनिट काय एक रेकमेंड करायचं आहे आपण नाईन एन्व्हायरमेंटल ऍक्ट 1986 एटी सिक्स अनुसार जे नॉईज पोल्युशन रूल्स टू थाउजंडमध्ये बनवलेलं आहे त्यामध्ये आपण बघू तर डेसिबल लेवल्स जे आहे सेवन्टी फाय सेवन्टी फॉर इंडस्ट्रीयल डे अँड नाईट टाईम आणि जे काय सायलेंट झोन फिफ्टी टू तक तर, तर या आपल्याला डेसिबल लेवल्स रिवाईज करण्याची गरज आहे मला माहीत आहे सेंट्रल इशू आहे आपण त्यावर लॉ करू व, ते चेंज करू शकत नाही आपण ते रिवाईज करू शकत नाही पण कदाचित महाराष्ट्रामध्ये हे आता इशू चालू आहे तो महाराष्ट्रामध्ये एक सवय के करून ते आपण सेंट्रलला पाठवले आहे पार्लिमेंटला रेकमेंडेशन पाठवलं ते एक नवीन काही आपल्याला ले डेसिबल लेवल ठरण्याची गरज आहे कारण हे नाईन्टीन एटी सिक्स एन्व्हायरमेंट ॲक्टच्या अनुसार आहे कारण आता सभागृहाचा जर आपल्या डेसिबल लेवल आपण इथे बसून मेजर केलं तर सिक्स्टीवरतीच आहे ताईंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे तो खरा आहे याचं कारण आपण जर डेसिबल लेवलचा विचार केला तर जी ॲम्बियंट नॉईज लेवल आहे तीच आपल्याकडे खूप जास्त आहे त्यामुळे अनेक वेळा तर जी ॲम्बियंट व्हॉईस लेवल आहे ही जी आपली डेसिबल लेवल आहे त्याच्या पार जाते आणि म्हणून याच्यामध्ये काही ना काही बदल करण्याची आवश्यकता आहे त्यास हा भास्कर तुमचे पण दीडशे जाते असं काय करता सुधीर भाऊची तर आवाजावर एखादा कायदा केला तर पहिले सुधीर भाऊवरच कारवाई होईल कुठल्याही भोंग्यापेक्षा जास्त आवाज आहे सुधीर भाऊ जो माईकची सुधीर भाऊला गरज नाही माईकची पण नाही नाही ते त्यांचं विचाराचं प्रदूषण नाही करत ते सुधीर भाऊ कधीच विचाराचं प्रदूषण करत नाही विचार मांडतात मान्य अध्यक्ष महोदय हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात आपले डेसिबल लेवल्स या एम्बियंट नॉईज लेवल जे आहेत त्याचा विचार करून कशा प्रकारे रिव्हाइस करता येतील याचं एक रिकमेंडेशन महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे पाठवलं आहे लक्षवेधी क्रमांक पाच लक्षआधी एक मिनिट मी मी मगाशी सांगितलेलं की चार लक्षवेध्या झाल्यानंतर तुमचं काहीतरी म्हणणं होतं दादा भाऊ अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कर।